आरक्षणासाठी धनगर समाज आता आक्रमक झालाय. आगामी विधानसभेला महायुतीला धनगर समाज विरोध करणार असं समजतंय. मराठा समाजाला ज्या पद्धतीनं सवलती दिल्या त्याच पद्धतीनं धनगर समाजाला द्याव्यात अशी मागणी केली जाते आणि थेट विधानसभा निवडणुकीसंदर्भातला इशारा धनगर समाजाकडून याबाबतीत दिला जातोय.
मुख्यमंत्र्यांना महायुतीला धनगर समाज दाखवलेला आहे की 11 लोकसभा मतदारसंघामध्ये त्याचे परिणाम ह्या भोगावे लागलेले आहेत आणि येत्या विधानसभेच्या आत ह्या सर्व गोष्टीची पूर्तता करून आमच्या हातात आमचं प्रमुख आरक्षणाचा मुद्दा पण आहे, परंतु आरक्षणाच्या मुद्द्याखाली अनेक नेते मंडळी आमचे ह्या समाजाला दाबून ठेवत आहेत. तर पहिल्या ह्या योजना लागू कराव्यात, न केल्यास विधानसभेला याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. धनगर समाज हा एकमुखी महायुतीला विरोध करेल याचे मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी भावना जाणून घेऊन त्वरित निर्णय घ्यावा.